शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 19 मे 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला तुरीचा बाजारभाव, पहिली बाजार समिती पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 20 क्विंटल, कमीत कमी दर 9200 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 आणि सर्वसाधारण दर 10,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उदगीर, या ठिकाणी आवक 425 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,370 रुपये, कमीत कमी दर 11,801 आणि सर्वसाधारण दर 12,085. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक 850 क्विंटल, जास्तीत जास्त दर 12,500 रुपये, कमीत कमी दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 11,575 रुपये. त्यानंतर आवक या ठिकाणी आलेली आहे 850 क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आहे 1360 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,426 रुपये, कमीत कमी दर 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे मित्रांनो 2905 क्विंटल, जास्तीत जास्त दर 12,305 रुपये, कमीत कमी दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, आवक 3030 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,050 रुपये, कमीत कमी दर 11,400 आणि सर्वसाधारण दर 11,725. त्यानंतर चिखली, आवक आहे 80 क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर 11,900 रुपये, कमीत कमी दर 9,500 आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर, आवक आहे मित्रांनो 718 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,460 रुपये, कमीत कमी दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,845 रुपये. त्यानंतर हिंगणघाट, वर्धा जिल्हा, आवक आहे 1556 क्विंटल, जास्तीत जास्त दर 12,901 रुपयापर्यंत मित्रांनो या ठिकाणी उच्चांकी दर मिळालेला आहे. जवळपास 13,000चा भाव हिंगणघाट या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला सध्या बाजारभाव मिळत असून कमीत कमी दर 9,500 तर सर्वसाधारण दर 10,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, तुरीचा प्रकार लाल, आवक आहे 65 क्विंटल, जास्तीत जास्त दर 11,400 रुपये, कमीत कमी दर 10,900 आणि सर्वसाधारण दर 11,150. त्यानंतर जिंतूर, आवक आहे 15 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,780, कमीत कमी दर 10,000 आणि सर्वसाधारण दर 10,700. त्यानंतर मलकापूर, आवक 1500 क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,175 रुपये, कमीत कमी दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,695 रुपये. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आहे 411 क्विंटल, जास्तीत जास्त दर 12,001 रुपये, कमीत कमी दर 11,200 आणि सर्वसाधारण दर 11,750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लोणार, आवक आहे 300 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 12,450 रुपये, कमीत कमी दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,225 रुपये. त्यानंतर मेहकर, आवक आहे 220 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 11,400, कमीत कमी दर 9,500 तर सर्वसाधारण दर 10,070. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ. आवक आहे 123 क्विंटलची. जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,200 रुपये, कमीत कमी दर 9,505 रुपये तर सर्वसाधारण दर 11,523 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राळेगाव, जिल्हा यवतमाळ, आवक आहे 70 क्विंटलची. कमीत कमी दर 12,000 रुपये, जास्तीत जास्त दर 12,135 रुपये तर सर्वसाधारण दर 12,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी. आवक आहे 840 क्विंटलची. कमीत कमी दर 11,400 रुपये, सर्वसाधारण दर 11,785 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,170 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर, आवक आहे 44 क्विंटल. कमीत कमी दर 10,000, सर्वसाधारण दर 11,000 तर जास्तीत जास्त दर 12,160 रुपये. त्यानंतर दर्यापूर, जिल्हा अमरावती, तुरीचा प्रकार आहे माहुरी. आवक आहे या ठिकाणी 2000 क्विंटलची. कमीत कमी दर 10,600, सर्वसाधारण दर 11,600 तर जास्तीत जास्त दर 12,240. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तुरीचा वाण पांढरा, आवक आहे मित्रांनो 10 क्विंटल. कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 11,000 तर सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गेवराई, तुरीचा वाण पांढरा, आवक आहे 88 क्विंटलची. जास्तीत जास्त दर 11,800 रुपये, कमीत कमी दर 9,901 रुपये तर सर्वसाधारण दर 10,850 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभाव 12,000चा टप्पा गाठताना दिसत आहे, तर काही बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभाव 13,000पर्यंतही आपल्याला जाताना दिसत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असा जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.